मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी हिवाळी अधिवेशनातून आली आताची मोठी आनंदाची बातमी. या राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारात मूळ वेतनाच्या 15% वाढ करण्याबाबत परिपत्रक निर्गमित करण्याचा आदेश, परिपत्रक निर्गमित झालेला आहे. जाणून घ्या सविस्तर ही आनंदाची बातमी ऑडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व सोबत अशी मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, वित्त विभागामार्फत दिनांक 8/12/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की आदिवासी विकास आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना नक्षलग्रस्त अतिसंवेदनशील क्षेत्रात काम करणाऱ्यांना मूळ वेतनाच्या 15% किमान 200 रुपये व कमाल 1500 रुपये मर्यादित प्रोत्साहन भत्ता कोषागार उपकोषागार कार्यालयाकडून अनुदेय करण्याचे निर्देश संबंधित कोषागार कार्यालयांना देण्यात आलेले आहे. सदर भत्ता हा सातवा सहावा वेतन आयोगातील मूळ वेतनाच्या 15% किमान 200 रुपये तर कमाल 1500 रुपये कमाल मर्यादित दरमहा भत्ता अनुदेय करण्यात येणार आहे. सदर भत्ता हा नक्षलग्रस्त अतिसंवेदनशील क्षेत्रांमध्ये मुख्यालय असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांनाच अनुदेय करण्यात येणार आहे. मात्र नक्षलग्रस्त अतिसंवेदनशील क्षेत्र वगळता इतर क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांना सदर लाभ मिळणार नाही. या निर्णयामुळे आदिवासी विकास विभागाअंतर्गत येणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांना सदर वाढीव प्रोत्साहन भत्त्याचा लाभ मिळणार आहे. तसेच देय असल्यास प्रोत्साहन भत्ता फरकाची रक्कम देखील अनुदेय केली जाणार आहे. याचा मोठा लाभ कमी मूळ वेतन असणाऱ्या कमी प्रोत्साहन भत्ता दिला जात होता, त्याच आता दरमहा वेतनात 1500 रुपये वाढ होणार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.